येवला तालुक्यात अनेक गावांमध्ये वादळी पावसानं हजेरी लावली असून यावेळी तालुक्यातील खामगाव पाटी येथील शेतकरी साहेबराव कदम यांच्या शेतात असलेल्या सोलरवर वीज पडून त्या शेतकऱ्याचं सोलरचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून अक्षरशः शेतीपंपांना वीज उपलब्ध होत नसल्यानं सोलर प्लांट बसवला व त्यावर आज वादळी पावसानं नुकसान झाल्यानं शेतकरी हताश झालाय. येवला शहरासह परिसरात पावसानं हजेरी लावली असून तालुक्यातील नगरसुलगाव परिसरामध्ये जोरदार पाऊस बरसला असून यावेळी अनेक ठिकाणी शेतात देखील पाणी साचल्याचं चित्र यावेळी दिसून आलंय. आलेल्या पावसामुळे नगरसूल परिसरातील शेतकरी वर्ग सुखावलाय. खरीपाचे पेरणी योग्य पाऊस झाला असल्यानं लवकरच बळीराजा पेरणीच्या कामाला लागेल. मात्र तालुक्यातील अनेक गावांमध्ये पावसाचा थेंब नसल्यानं काही ठिकाणी येवला तालुक्यात पाऊस तर काही ठिकाणी कोरडं ठाक असं चित्र सध्या येवला तालुक्यात दिसून येत आहे.